बघा लेकरांनो, हा प्रश्न आहे अंकमालिका परस्पर संबंध. प्रश्नामध्ये तीन वर्तुळ दर्शवले आणि वर्तुळाच्या परिघावर चार संख्या, या वर्तुळाच्या परिघावरील संख्यांचा संबंध वर्तुळाच्या अंतर्भागातील संख्येसोबत आहे. या आंतर आणि बाह्य संख्यांमध्ये कोणता संबंध आहे हे आपल्याला स्पष्ट करायचं. शेवटच्या वर्तुळात प्रश्न चिन्हाच्या जागी काय हा प्रश्न नेमका कोणता क्ल्यू यामध्ये दडला बघा. या तीन आणि चारचा गुणाकार करा, तीन गुणिला चार बराबर बारा. आता या बाराचा वर्ग लेकरांनो एकशे चौवेचाळीस. आता या तीन आणि या दोनचा गुणाकार तीन गुणिला दोन बराबर सहा आणि सहाचा वर्ग छत्तीस. या एकशे चौवेचाळीस आणि छत्तीस ची बेरीज एकशे ऐंशी वर्तुळाच्या अंतर्भागात दर्शवलेले आहेत. इथं पण हाच क्ल्यू सापडतो. बघा, पाच आणि चार यांचा गुणाकार वीस अर्थात वीसचा वर्ग चारशे. दोन आणि आठ यांचा गुणाकार सोळा म्हणजे सोळाचा वर्ग दोनशे छप्पन. आता या वर्गांची बेरीज सहाशे छप्पन हे उत्तर वर्तुळाच्या अंतर्भागामध्ये दर्शवलेलं आहे. हाच क्ल्यू या तिसऱ्या वर्तुळातील प्रश्नचिन्हाच्या जागी काय काढण्यासाठी याच क्ल्यूचा वापर, जसं की तीन गुणिला पाच गुणाकार पंधरा म्हणजे पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आणि तीन गुणिला सहा तीन गुणिला सहा गुणाकार अठरा अर्थात अठराचा वर्ग तीनशे चोवीस. या वर्गांची बेरीज पाच चार नऊ, दोन दोन चार आणि तीन दोन पाच. या प्रश्न चिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती हो तर पाचशे एकोणपन्नास हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, अंकमालिका परस्पर संबंध तसेच बुद्धिमत्ता गणित ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.